युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं घनसावंगी तालुक्यामध्ये सध्या चालू असलेलं ऊस दरवाढीच्या आंदोलनाच्या बाबतीत जनजागृती वाढावी यासाठी आमची ही तुळजाभवानी मंच उस्मानपूर हे आज घनसावंगी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते गीत शेतकऱ्यांना ऊसाची पहिली उचल 3200 मिळावी या मागणीसाठी गीत सादर करणार आहेत. आणि मी त्या संपूर्ण मंचाचं शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी या संपूर्ण कामासाठी आम्हाला वेळ दिला. धन्यवाद.
हॅलो. श्री तुळजाभवानी कला संच उस्मानपूर पारंपरिक गोंधळ या लोककलेद्वारे शेतकऱ्याची व्यथा एक गीताद्वारे आपणासमोर मांडत आहे. हॅलो. तुम्हा सांगतो खरं जरा गोष्ट ध्यानी धरा, शेतकऱ्याचा विचार आहे का? तुम्हा सांगतो जरा गोष्ट ध्यानी धरा, शेतकऱ्याचा विचार आहे का? उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का,
उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का.
तुम्हा सांगतो जरा
गोष्ट ध्यानी धरा, गोष्ट ध्यानी धरा,
तुम्हा सांगतो जरा शेतकऱ्याचा विचार आहे का? शेतकऱ्याचा विचार आहे का? मग मागणी काय आहे त्या बळीराजाची?
काय आहे?
पहिलं तर 3200 रुपये भाव द्या म्हणले.
भाव द्या.
उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या, उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का,
उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का.
या बळीराजामुळे, या सर्व बळीराजामुळे, शेतकरी राजामुळे आज आपण सुखी आहोत. पण आज हाच बळीराजा कुठंतरी मागं फेकल्यासारखं वाटतंय. या बळीराजामुळे सगळं चांगलं आपलं बरं,
सगळं चांगलं आपलं बरं, सगळं चांगलं आपलं बरं.
या शेतकऱ्याच्या मुळे सगळं चाललं आपलं बरं,
सगळं आपलं बरं, सगळं चाललं आपलं बरं.
तुम्हा सांगतो जरा गोष्ट तुम्हा सांगतो जरा गोष्ट शेतकऱ्याचा विचार आहे का?
ध्यानी धरा. ध्यानी धरा.
राजाचा विचार आहे का? उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का.
उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का.
घ्याव्या काही आई कोणी, घ्याव्या काही आई कोणी, रक्ताचं करतो पाणी.
हे रक्तात करतो पाणी, रक्तात करतो पाणी.
व्यथा घ्यावयाची आई कोणी, रक्ताचं करतो पाणी.
हे रक्तात करतो पाणी, रक्तात करतो पाणी.
तुम्हा सांगतो जरा गोष्ट तुम्हा सांगतो जरा गोष्ट शेतकऱ्याचा विचार आहे का?
ध्यानी धरा. ध्यानी धरा.
बळीराजाचा विचार आहे का? उसाला भाव द्या, उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का.
हे उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का, उसाला भाव द्या बरं का हो, उसाला भाव द्या बरं का.
जय जवान, जय किसान.